शिधा विभागातच तूरडाळीला पाय फुटल्याचं पाहायला मिळत आहे. अधिकारी आणि दलालांचे धाबे दणाणलेले आहेत. सामच्या बातमीनंतर पणन विभागाकडून आता चौकशी केली जाणार आहे. सरकारी तूर डाळीच्या काळ्या बाजाराचा सामना भंडाफोड केल्यानंतर या डाळीच्या काळ्या धंद्यातील वाटा शिधा विभागातून जात असल्याचं उघड झालंय. या प्रकरणी पणन विभागाच्या पथकानं केलेल्या चौकशीमध्ये डाळीच्या रिकाम्या पाकिटांची मुळं ही मुंबईतच असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. Saam TVनं तूर डाळीच्या रिकाम्या झालेल्या पाकिटांची बातमी दाखवल्यानंतर सहकार आणि पणन मंत्री सुभाष देशमुख यांनी चौकशीचं आश्वासन दिलं होतं. दरम्यान आता चौकशीमध्ये हा सगळा प्रकार मुंबईतूनच झाला असल्याचं समोर आलंय आणि सरकारी तूर डाळींच्या रिकामी पाकिटं जिथे मिळाली ती जागा आम्ही चौकशी पथकाला दाखवली आणि त्यानंतर या पथकाने तिथून ताब्यात घेतलेल्या पाकिटांवरील नावं आणि बॅच क्रमांकामुळे या डाळींचं शिधावाटप पत्रिकांनी वाटप झाल्याचं स्पष्ट झालंय. पाकिटावरील बॅच क्रमांकावरून ही पाकिटं कोणत्या गोदामामध्ये आणि तिथून मुंबईमध्ये कुठे वितरित झाली हे देखील वितरित झालं आणि या प्रकरणी केलेल्या चौकशीचा अहवाल आज मार्केटिंग फेडरेशनच्या संचालकांना दिला जाणार आहे. त्यामुळे आता दोषी अधिकारी आणि दलालांवर काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. एकीकडे तूरडाळ पुरवण्यात येते तर दुसरीकडे मात्र शिधा वाटप केंद्रांमध्ये मात्र तूरडाळीचा तुटवडा असल्याची माहिती समोर येते.